नमस्कार, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण वाढत्या वयामध्ये बाळाचं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी आयरन आणि प्रोटीननी भरपूर असणारी एक रेसिपी पाहणार आहोत. जी रेसिपी बाळाचं वजन वाढवण्यासाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, बाळाची भूक वाढवण्यासाठी, त्याचबरोबर बाळाच्या हाडांमध्ये भरपूर अशी मजबूती आणण्यासाठी आणि बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप जास्त फायदेशीर आहे, जी तुम्ही बाळाच्या ब्रेकफास्टमध्ये, लंचमध्ये किंवा डिनरमध्ये देऊ शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 1 कप घेतलेला आहे रवा, त्याचबरोबर अर्धा कप यामध्ये घातलेला आहे तांदळाचं पीठ आणि अर्धा कप यामध्ये घालायचं आहे आपल्याला दही. दही हे घरामध्ये बनलेलं असावं, फ्रेश असावं, आंबट नसावं. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला याचा एक बॅटर किंवा छान असा घोल बनवून घ्यायचा आहे. गुठळ्या होता कामा नयेत, व्यवस्थित गुठळ्या फोडत तुम्हाला याचा पातळ असा एक घोल बनवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा हा पाणी पितो, त्यामुळे यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे आणि हे 20 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी ते 10 ते 15 अशी पालकची स्वच्छ धुतलेली पानं घेतलेली आहेत, जी आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून याची एक प्युरी बनवून घ्यायची आहे. पालक ऐवजी तुम्ही जर इतर कोणत्याही पालेभाज्या तुमच्याकडे असतील तर त्याही यामध्ये घालून या पद्धतीने तुम्ही याची एक प्युरी बनवून घेऊ शकता. प्युरी आपली तयार आहे. तोपर्यंत मी इकडे एका बाउलमध्ये घेतलेलं आहे खिसलेलं कॅरट किंवा गाजर, त्यानंतर अगदी बारीक असा केलेला पनीर घेतलेला आहे किंवा खिसलेलं पनीर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये थोडीशी ढोबळी मिरची टाकलेली आहे. ढोबळी मिरची सुद्धा तुम्ही अगदी बारीक करून घालू शकता. बाळाच्या वयानुसार तुम्हाला हे ठेवायचं आहे. मुलं मोठी असतील तर थोडीशी मिरची सुद्धा यामध्ये घालू शकता. 20 मिनिट झालेले आहे. आपलं जे हे बॅटर होतं हे सुद्धा थोडंसं घट्टसर झालेलं आहे, रव्याने पाणी पिलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही पालकची आपण जी प्युरी करून ठेवलेली होती ती प्युरी घालून घ्यायची आहे. जसं तुम्हाला पाणी लागेल त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा ॲड करू शकता. ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्हाला इथे कमी जास्त ठेवायचं आहे आणि एक छान असं डोशाला ज्या पद्धतीने आपण बॅटर बनवतो तर त्या पद्धतीने बॅटर बनवायचं आहे. हे बॅटर अतिशय हेल्दी आहे कारण यामध्ये आपण पालकची प्युरी घातलेली आहे. विशेषतः जी लहान मुलं आहेत किंवा बाळं आहेत ही भाज्या खात नाहीत तर त्यांच्यासाठी तुम्ही या पद्धतीने जे डोशाचं बॅटर आहे हे करू शकता. इथे आपलं पालकचं डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. इकडे मी एक नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन हलकासा गरम झाला की त्यावरती या पद्धतीने आपल्याला या पालकचा डोसा बनवून घ्यायचा आहे. हा डोसा भरपूर असं आयरन यामध्ये आहे कारण यामध्ये रवा आहे ज्यामध्येही भरपूर आयरन असतं, पालक आहे, पालकमध्ये सुद्धा भरपूर लोह असतं. यानंतर मी यावरती थोडीशी शेजवान चटणी टाकलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप करू शकता किंवा टोमॅटो सॉस वापरू शकता. आणि जे आपण गाजर, कॅप्सिकम आणि पनीरचं बॅटर बनवून घेतलेलं होतं, पनीरचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं, तेही यामध्ये घालून या पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित असं पसरून हे डोशावरती लावून घ्यायचं आहे. थोडंसं आहे जेणेकरून हे व्यवस्थित शिजलं जाईल. खूप जास्त शिजवण्याची गरज नाही कारण पनीर असेल किंवा गाजर आहे, कॅप्सिकम आहे, ही कच्ची खाल्लेली खूप चांगली असते, पण हलकंसं याला एक ऊब मिळावी किंवा थोडंसं हे सैलसर मऊ व्हावं यासाठी तुम्ही हे थोडा वेळ शिजवून डोशावरतीच शिजवून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने आपला हा डोसा तयार झालेला आहे. पालकचा भरपूर असा टेस्टी आणि हेल्दी असा हा डोसा तयार होतो, जो तुम्ही बाळाला सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये देऊ शकता, लंचमध्ये देऊ शकता किंवा डिनरमध्ये देऊ शकता. पचायला अतिशय हलका आहे, टेस्टी आहे. लहान बाळ किंवा लहान मुलं हे खूप जास्त एन्जॉय करतील. तर कशी वाटली रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा.